आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
सफाई कर्मचारी सेना सांगली जिल्हा जिल्हाध्यक्ष रमेश अण्णा लाड यांच्या नेतृत्वाखाली 1 जानेवारी 2025 ते आज अखेर लाड समिती शिफारशी अंतर्गत देण्यात आलेल्या नियुक्ती आदेशाविरोधात वेळोवेळी आंदोलने व निवेदने देऊन सुद्धा महापालिका प्रशासन हे या प्रकरणावर गांभीर्याने विचार करण्यास सक्षम नाही आणि या प्रकरणामुळे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्यावर धडधडीत अन्याय करण्याचा प्रकार हा सांगली मिरज कुपवाड महापालिकेने केलेला आहे. याबाबत समाज कल्याण कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे सुद्धा पत्रव्यवहार केला असून याबाबतचा अहवाल देण्यास सुद्धा वारंवार टाळाटाळ करण्यात येत आहे. तरी याबाबत दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कार्यालयाबाहेर एक दिवसीय उपोषण आंदोलन संघटनेच्या वतीने घेण्यात येणार आहे. तरी याद्वारे असे सांगू इच्छितो की लाड समिती शिफारस ही मागासवर्गीयांच्यासाठी असल्याने त्याचा गैरवापर करून व मागासवर्गीयांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचे काम सदर प्रशासनाने केलेलं आहे. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी.